एकाच छताखाली अनेक घरांचे पर्याय उपलब्ध करून देणाऱ्या MCHI CREDAI आयोजित प्रॉपर्टी प्रदर्शन 7 ते 10 फेब्रुवारी दरम्यान होणार असल्याचे क्रीडाई MCHI ठाणेचे अध्यक्ष जितेंद्र मेहता यांनी सांगितले. आज झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती देताना जितेंद्र मेहता यांनी सांगितले की, हायलँड गार्डन मैदानात होणाऱ्या या प्रदर्शनाचे यंदाचे 22वे वर्ष असून लाडक्या बहिणींसाठी विशेष सवलत योजना या प्रदर्शनाचे वैशिष्ट्य असणार आहे. या योजनेनुसार 20% रक्कम भरून घराची नोंदणी करणाऱ्या बहिणींना विशेष सवलत देण्यात येणार आहे. या प्रदर्शनात सुमारे 80पेक्षाही जास्त नामांकित बांधकाम व्यावसायिकांच्या 100हून अधिक रिअल्टी इस्टेट प्रकल्पाचे पर्याय उपलब्ध असतील. याशिवाय 15हून अधिक वित्तसंस्था यात सहभागी होणार आहे. गृहनिर्माण संस्थेसाठी सर्वोत्कृष्ट संस्था ही स्पर्धा असेल. लोकप्रतिनिधी आणि उच्चपदस्थ अधिकाऱ्यांशी प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांना संवाद साधण्याची संधी मिळणार आहे. या प्रदर्शनाला भेट देणाऱ्यांसाठी ठाणे पूर्व भागातील आनंद सिनेमा येथून मोफत बससेवा असणार असून संस्थेच्या संकेतस्थळावर नोंदणी करणाऱ्या ग्राहकांना रांगेविना थेट प्रवेश देणार असल्याचे जितेंद्र मेहता यांनी सांगितले आहे.
MCHI Thane युनिटतर्फे 22वा हाऊसिंग एक्सपो 7 फेब्रुवारी 2025पासून 10 फेब्रुवारी 2025पर्यंत ढोकाली ग्राउंड, आयलँड ग्राउंड, ढोकालीमध्ये ठेवायला आलेला आहे. फुल्ली एअर कंडिशन पॅव्हिलियन, बसच्या स्टेशनपासून बसचा मोफत प्रवास आणि बाकी काही चांगली सुविधा ठेवलेली आहे. आम्ही सगळ्याला आवाहन करतो आहे की हे बहुत मोठा इव्हेंट आहे, तो सगळ्यांनी याच्यामध्ये व्हिजिट घ्यावी आणि आपला जो ड्रीम होम आहे त्याला स्वप्न साकार करायचा एक चांगला उपक्रम आहे.
लाडकी बहीण योजनेसाठी काय स्कीम लावली आहे?
महागाई वाढते, लाडक्या बहिणींसाठी विशेष उपाययोजना केली जाणार आहे, तर लाडक्या भावा
हे इकडून प्रश्न घे ना.
नाही, त्याच्यामध्ये आम्ही असा ठेवलेला आहे की 4 दिवसमध्ये कोणी जैसे सरकारने लेडीजमध्ये लेडीजच्या नावामध्ये रजिस्ट्रेशन केला तो 1% स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत देत आहे. असा 4 दिवसमध्ये कोणी लेडीजच्या नावाने रजिस्टर केला आणि 20%च्या पेमेंट केला तिथे, तो त्यालासाठी स्पेशल विशेषतः मोठा डिस्काउंट आम्ही ठेवलेला आहे. तो आम्ही एनकरेज करतो आहे की सगळ्यांनी वुमन एम्पॉवरमेंटसाठी वुमनच्या नावाने, म्हणजे आपले मा, आपले मदर या तो सिस्टर या भाभी, उनके नाम से फ्लैट लेना चाहिए.
कोण कोण प्रमुख पाहुणे येणार आहेत?
कोण कोण प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार?
आपला उद्घाटन नेहमीप्रमाणे माननीय एकनाथ शिंदे साहेब, जो Deputy CM, Urban Development Minister आणि पालकमंत्री शिंदे साहेब येणार आहे उद्घाटनसाठी. आणि आम्ही सगळे आपले माननीय म्युन्सिपल कमिशनर, माननीय कलेक्टर साहेब आणि माननीय पोलीस कमिशनर साहेब त्याला इन्व्हाइट केलेलं आहे. ते नेहमीप्रमाणे हजर राहतील. आणि हे टाईम आपला सौभाग्याने दुसरे कॅबिनेट मिनिस्टर, ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय प्रताप सरनाईक साहेब, त्याला पण आम्ही आमंत्रण दिलेलं आहे, ते पण हजर राहणार.
काय आवाहन?
पार्किंगसाठी DPDCL म्हणजे जो रूल आहे म्युन्सिपल कॉर्पोरेशनच्या डेव्हलपमेंटच्या, त्याच्यामध्ये लई मोठी तरतूद केलेली आहे. तो आम्हाला पर फ्लॅट एक पार्किंग द्यायच्या गरजेचं आहे. तेपर्यंत ते आपल्याला भेटत नाही, OC भेटत नाही आणि कमिशनर सर्टिफिकेट भेटत नाही. तो पार्किंगचा सफिशियंट प्रोव्हिजन आम्ही केलेलं आहे. 40 लाख रुपयापासून ते आपल्या प्रोजेक्टमध्ये EWS स्कीममध्ये प्रोजेक्ट आहे, त्याचा डिस्प्ले केलेला आहे, तर त्याला सवलत भेटणार. आणि काल्हेरमध्ये दोस्ती ग्रुपचा जो आहे त्याच्यामध्ये 30 ते 35 लाखमध्ये पण घर आहे. तो असे सगळे सगळे अलग अलग डिफरंट प्राईसचा घर तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटणार. त्याच्या अवलीत तुम्हाला ऑफिससाठी पण आता ठाणा एकदम डेव्हलप झालेला आहे. तो का लय कमर्शियल प्रोजेक्ट आहे जो वेगळे वेगळे, ते पण तिथे डिस्प्ले करायला आलेले.
काय आवाहन कराल?
आम्ही सगळ्यांना आवाहन करतो, तुम्हाला ऑफिस पाहिजे, घर पाहिजे, बंगलो पाहिजे या फार्म हाऊस पाहिजे, तुम्ही ठाणे प्रॉपर्टी एक्सपोमध्ये व्हिजिट करायला पाहिजे. आमच्या ऑनलाईन रजिस्ट्रेशन चालू आहे, ऑनलाईनमध्ये रजिस्टर करा आणि 7 ते 10 तारीखपर्यंत पर्सनल व्हिजिट द्या.